सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते. तुम्ही माझ्या विचारांचं गोठून गोठून क्रीम केलंय. तुम्ही मला देवी म्हणून फोटोमध्ये फ्रेम केलंय. जेव्हा जमेल तेव्हा जमेल तसं तुम्ही माझं कौतुक करता. जमेल तेव्हा जमेल तसं तुम्ही माझं कौतुक करता. दुःख याचंच आहे की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच आज राग तुमच्यासमोर खोलत आहे. याचाच आज राग तुमच्यासमोर खोलत आहे. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय हवा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काय हवा. सगळी संकटे डोक्यावरून गेलेत, सगळी संकटे डोक्यावरून गेलेत. ज्यांनी माझा वारसा घेतला त्याच बेईमान झाल्या, ज्यांनी माझा वारसा घेतला त्याच बेईमान झाल्या. असे काही होईल असे मला कुठे वाटले होते, असे काही होईल असे मला कुठे वाटले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या आणि दगडांबरोबर शेणही सोसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या आणि दगडांबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचं म्हटले तर रात्रंदिवस घासले होते. तुमच्या शब्दात सांगायचं म्हटले तर रात्रंदिवस घासले होते. याचे गाव मी अजूनही झेलत आहे, याचे गाव मी अजूनही झेलत आहे. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलीनो, लेकी बाळीनो, तुम्ही शिकलात सवरलात, नको तेवढ्या शाण्या झालात. माय माऊलीनो, लेकी बाळीनो, तुम्ही शिकलात सवरलात, नको तेवढ्या शाण्या झालात. विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात, विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वतः माझा वारसा घेऊन स्वार्थासाठी राबता आहात, माझा वारसा घेऊन स्वार्थासाठी राबता आहात. गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातल्या गर्भात दाबता आहात, गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातल्या गर्भात दाबता आहात. तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला चढली आहे, तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला चढली आहे. कपडे बदलून पुरोगामी होते ही फॅशन तुम्ही पाहिली आहे, कपडे बदलून पुरोगामी होत आहे ते फॅशन तुम्ही पाहिली आहे. माझी खरी लेक तीच जी संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते आहे. मान नको पान नको, उपकाराची फेडही नको, मान नको पान नको, उपकाराची फेडही नको, कीर्तन बिर्तन काही नको. झुडायची म्हणून भाषणही झोडू नका. या तुमच्या चिपालेल्या डोळ्यात हे अंजन घालते आहे. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते आहे, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते आहे. मनमानी आणि स्वैराचारी ला पुरोगामीचे लेबल लावणे यासारखी युक्ती नाही. घटस्फोट घेणे नवरा बदलणे म्हणजे स्त्री मुक्ती नाही, घटस्फोट घेणे नवरा बदलणे म्हणजे स्त्री मुक्ती नाही, म्हणजे स्त्री मुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी असत्यासमोर झुकत नाही, माझी खरी लेक तीच जी असत्यासमोर झुकत नाही. सावित्री ज्योतिबांपुढे आंधळ्याने माथा टेकत नाही, सावित्री ज्योतिबांपुढे आंधळ्याने माथा टेकत नाही. माझ्याच मातीत माझ्याकडून दुजाभाव केला जातो, माझ्याच मातीत माझ्या लेकराकडून माझ्याकडून दुजाभाव केला जातो. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागतो, माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागतो. माझी सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबाशिवाय सावित्री हे समजून घेऊन कधी घेऊ शकत नाही. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा हे कधी समजून घेऊ शकत नाही. विचारांची ही ज्योती एकट्या दुकट्याने नेता येऊ शकत नाही, विचारांची एक ज्योती एकट्या दुकट्याने नेता येऊ शकत नाही. म्हणून सुनांनो, सुनांना लागावे म्हणून लेकीनो तुम्हाला बोलते आहे, म्हणून सुनांना लागावे म्हणून लेकीनो तुम्हाला बोलते आहे आणि तुमचा रामराम घेते आहे. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते आहे.